Ramakrishna Hari मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली मार्ग भक्तीचा या चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत करते. आपण पाहतोय जगद्गुरु संत तुकाराम महाराज गाथा, आजचा अभंग क्रमांक एकोणतीस. आहे ते सकळ कृष्णासी अर्पण, न कळता मन दुजी भावे, म्हणून ना पाठी लागतील भूते, येती गिवसित पाच जणे, ज्याचे त्या वंचले आठव न होता, दंड हा निमित्त कारणाने हा, तुका म्हणे काळे चेपनिया गळा, मी मी वेळोवेळा करीत असे. या अभंगाचा अर्थ असा आहे की मूर्ख माणसांबद्दल तुकाराम महाराज म्हणतात, जेवढी काही कर्मे होत आहेत आणि जे काही आहेत ते सर्व कृष्णाच्या सत्तेने होत असून कृष्णालाच अर्पण होत आहेत. हे अविवेळी जीव ओळखत नाहीत व सर्व काही मी केले अशी भावना धरतात. त्यामुळेच पाच भूते म्हणजेच पंचमहाभूतात्मक देह त्यांना शोधित येतो, म्हणजे त्यांना पुनर्जन्म प्राप्त होतो. सर्व कर्मे हरीची असून त्यांची त्याला अर्पण करायची आठवण न ठेवल्यामुळे अशा माणसांना जगण्याचा आणि मरण्याचा दंड मिळतो. काळाने या मूर्खांचा गळा जरी पकडला असता तरी तो वेळोवेळी अहंकाराने मी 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 असे म्हणत असतो. असा या अभंगाचा अर्थ आहे. असेच नवनवीन अभंग ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा मार्ग भक्तीचा या चॅनेलला. धन्यवाद. रामकृष्ण हरी.